नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेरा जून दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असल्यामुळे आज रात्रीला रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे खबरदारीचा इशारा म्हणून रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, अमरावती तसेच नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हे जाहीर केलेलं आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यासह उर्वरित राज्यात जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट या भागांना दिलेला असून उर्वरित मराठवाड्यात सुद्धा तुरळक भागात काही भाग बदलत हलक्या पावसाच्या सरी आज रात्रीला कोसळतील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून आजपासून पुढील चार दिवस पावसाचा जोर दिवसेंदिवस वाढत राहील अशी ही माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.